नमस्कार, मी पत्रकार Anil Deshpande. चौदा जानेवारीपासनं प्रयागराज येथे सुरू असलेल्या महाकुंभ मेळा आता उत्तरार्धाकडे आहे. चाळीस कोटी लोकसंख्या येईल असं गृहीत धरून तिथे केलेल्या व्यवस्था, उभारलेल्या व्यवस्था उभारणं हे एक मोठं आब आव्हानच होतं. आज अजून महाकुंभ पूर्ण व्हायला अजून काही दिवसांचा अवधी आहे. जवळपास सव्वीस फेब्रुवारीला कुंभाची सांगता होणार आहे. आज अखेरच जवळपास एकोणपन्नास कोटी लोकसंख्येनं भाविकांनी या प्रयागराज सोहळ्याला भेट दिली आहे. राहुरीतनंही अनेक जण या सोहळ्यामध्ये सहभागी झाले आहेत. अनेकांना या सोहळ्यामध्ये इच्छा असूनही काही अडीअडचणींमुळे सहभागी होता आलं नाही, ज्यांच्या मनात अनेक प्रश्न होते. खरोखरच जगातला एक आकर्षण केंद्रबिंदू असलेला, जगाचा एक आकर्षण केंद्रबिंदू असलेला हा प्रयागराज सोहळ्यात येथील उत्तरनगर जिल्ह्यातील पर्यावरण गतिविधीचे प्रमुख डॉक्टर भास्कर कुलकर्णी देखील सहभागी झाले होते. कुंभाचे अनेक रंग आहेत. या कुंभातल्या अनेक रंगांपैकीच पर्यावरण गतिविधी या विषयाच्या अनुषंगानं या महाकुंभातले हे अंतरंग आपण समजून घेऊया त्या डॉक्टर भास्कर कुलकर्णींकडनं. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
आपण महाकुंभामध्ये केव्हा गेला होतात?
मी तेरा जानेवारी ते अठरा जानेवारी या दरम्यान महाकुंभला गेलो होतो.
हां, बरं, अच्छा,
तर तिथं पर्यावरण दृष्टिकोनातून जर विचार केला, अतिशय सुंदर व्यवस्था केलेली आहे.
ओके, हं,
म्हणजे जे फुलं वगैरे जे भक्तगण नदीमध्ये टाकतात त्याची विल्हेवाट लगेच एक तासाच्या आत केली जाते.
ओके,
तसंच कुठेही कचरा नाही, दुर्गंधी नाही, काहीही नाही.
हं,
अतिशय सुंदर राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून व्यवस्था केली आहे.
अच्छा,
तशीच पिण्याची पाण्याची व्यवस्था ही सुद्धा, म्हणजे तुम्ही बाटली बरोबर नाही नेली तरी चालेल, मी म्हणेल पाण्याची बाटली जरी बरोबर नाही नेली तरी चालेल.
हं, ओके,
अतिशय सुंदर व्यवस्था केलेली आहे.
हं,
तसेच प्लॅस्टिकचा वापर कमीत कमी केलेला आहे तिथं.
ओके,
यूज अँड थ्रोचा प्रकारच तिथं नाही, अजिबात नाही. तसंच आपण अखिल भारतीय स्तरावर गतिविधीतर्फे एक थाली एक थैली अभियान राबवलं होतं.
हं,
तर उत्तर नगरमधली माझ्याकडे जबाबदारी होती, पण अखिल भारतीय स्तरावर जर आपण विचार केला तर किती थाली थैली जमा झाली आहे मी तुम्हाला सांगतो.
सांगा.
साधारण चौदा लाख सतरा हजार चौसष्ट प्लेट स्टीलच्या जमा झाल्या.
बरं,
नंतर बॅग तेरा लाख सेहेचाळीस हजार एकशे अठ्ठावीस आणि ग्लास दोन लाख त्रेसष्ट हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर असे शेहेचाळीस याच्यामधून जमा केले आपण.
ओके, ओके,
संग्रहबिंदू सात हजार दोनशे अठ्ठावन्न आणि संघटन बावीसशे एक्केचाळीस, त्यापैकी आपलं नगर जिल्ह्यामध्ये माझ्याकडे जबाबदारी होती.
बरं, ओके,
तसंच कुठेही आणि यामध्ये भंडाऱ्याची जी व्यवस्था केली होती जेवणासाठी तिथे आपण हे पुरवलं होतं.
ओके, ओके,
नंतर जे भक्तांगण बाहेरगावून यायचे त्यांची राहण्याची व्यवस्था टेम्पररी टेंट वगैरे लावून व्यवस्था केली होती.
हं. ओके.
सुरुवातीला एक दोन दिवसच फक्त अडचण आली नवीन व्यवस्था असल्याकारणाने, पण राज्य सरकार, तिथली पोलीस यंत्रणा, तिथले एन जी ओज काही, त्यांनीसुद्धा अतिशय सहकार्य केले.
हां. हं. हं. अच्छा.
स्थानिक लोकही सहकार्य करायचे आणि ड्रेनेजचं पाणी आजी नदीत कुठंच गेलेलं नाही, ते सगळं बाहेरच्या बाहेर विलेट विल्हेवाट लावलेली आहे सरकारने.
अच्छा. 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 अच्छा.
आणि तिथं जर गेलं तर आता जे टी व्हीवर वगैरे जो अपप्रचार चालतो हा प्रकार तिथं अजिबात नाही आहे.
हां. हं.
सुरुवातीला थोडी अडचण आली, मध्यंतरी गर्दी वाढल्यामुळे थोडा त्रास झाला, पण अपप्रचार करणारे असतातच काही ना काही.
हं. हं. अच्छा. टीव्ही म्हणजे काही अ, न्यूज चॅनलनी या दृष्टीनं त्यातल्या नेमक्या न्यूनता, काही त्रुटींवर खूप मोठ्या प्रमाणावरती फ्लॅश केला आणि जिथे तिथे कुंभ म्हणजे महाकुंभ म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावर गैरव्यवस्था होतात, असं एक चित्र निर्माण करण्याचा त्यांच्या त्यांच्या परीनं त्यांनी प्रयत्न केला.
हो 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 हो
तुम्ही तिथे एक भाविक म्हणून गेलात, तुम्हाला काय वाटतं एकूण तिथल्या सगळ्या व्यवस्थांविषयी? तुम्ही जातानाही तुमच्या मनात अनेक प्रश्न असणार की तिथल्या एवढी मोठी गर्दी, अस्वच्छता, असुर असुरक्षितता, तर या दृष्टीनं काय अनुभव आला तुम्हाला?
हो हो हो. सुरक्षितता अतिशय उत्तम आहे, तिथं काही घाबरण्याचं कारण नाही.
हं.
पावलोपावली पोलीस तुम्हाला सहकार्य करणार असतात, उत्तर देताना एकदम व्यवस्थित देतात.
हं. हं. हं.
महिला पोलीस, पोलीस कर्मचारी, नंतर जे होमगार्ड्स यांनीसुद्धा अतिशय काळजी घेतली.
हं. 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 बरं.
ट्रॅफिकची व्यवस्था सुरुवातीला थोडा प्रॉब्लेम आला, पण ती पण नंतर ती सॉल्व्ह झाली ती प्रॉब्लेम.
हं. अच्छा.
आणि नंतर पार्किंगची व्यवस्था त्यांनी बाहेर केली होती, पण तुमची जर थोडी दहा पंधरा किलोमीटर चालायची जर तयारी असेल तर अतिशय चांगला अनुभव येतो कुंभमेळ्यामध्ये.
हं. हं. अच्छा. हं.
कारण आजकाल काय झालं, आपलं आयुष्यच मुळात सेडेंटरी झाले.
हं.
आपल्याला थोडा जरी त्रास झाला चालायचा तर आपण दोष सरकारवर किंवा त्या परिस्थितीवर देतो.
यंत्रणा यंत्रणा
हा हा आपला दोष आहे, आपल्याला व्यायामाचा अभाव, व्यायाम नसल्यामुळं तो चालण्याची सुद्धा आपल्याला तो त्रास वाटतो.
हं. हं. हं.
त्याच्यामुळे ते मेळ्यामध्ये जे फ्लॅश केले गेलं हे अतिशय चुकीच्या पद्धतीने केले गेले.
हं. हं.
आणि स्वच्छता म्हणाल तर तुमच्या पायाला मातीसुद्धा लागणार नाही अशी व्यवस्था आहे तिथं.
अच्छा.
म्हणजे तुमची जी टुरिस्ट जी बॅग असते, व्हील बॅग, तुम्ही थेट संगमापर्यंत नेऊ शकता अशी व्यवस्था आहे.
हां, हां. हां. अच्छा.
जी आपण बॅग समजा एखादा वयस्कर माणूस आहे, एकटा जरी असेल तो एकटासुद्धा आंघोळ करून येऊ शकतो, पण तुमच्या भावना चांगल्या पाहिजे, श्रद्धा चांगली असेल तर काहीच अडचण येणार नाही.
हं. हं. हं.
आणि
तिथे निवास व्यवस्था कशी होती? त्यातला तुमचा काय अनुभव आहे सांगा ना. तुम्ही कुठे राहिले?
निवास व्यवस्था खाजगी स्तरावर होती आणि आखाड्यांनी पण व्यवस्था केली होती.
हं. अच्छा.
आपल्या संघातर्फे पण काही नंबर दिले होते, त्यांनीसुद्धा व्यवस्था केली.
हं.
आणि राहुरीमधून बरेच जण आले, जसे सुरेश राखा हे जवळजवळ तीन चार दिवसाकरता जाणार होते, ते तीन आठवडे थांबले, असा अनुभव आज ऐकण्यात आले.
हं. हं.
म्हणजे ते इथे इतके त्याच्यामध्ये समर्पित होऊन गेले ते.
हं.
आणि मुळात जिथं तिथं जाणाऱ्यांची तुम्ही एक ट्रिप म्हणून नका जाऊ, एक धार्मिक म्हणून हे करा आणि श्रद्धेने गेलात तर तुम्हाला काही त्रास होणार नाही.
अच्छा. अच्छा.
आणि एकशे चव्वेचाळीस वर्षांनी आलेला आहे हा कुंभमेळा.
तुम्ही भोजन व्यवस्थेच्या दृष्टीनं तिथे काय बघायला मिळालं तुम्हाला?
खूप छान प्रश्न विचारला. भोजन व्यवस्था तिथं कुठे तुम्हाला कांदा लसूण मिळणार नाही आणि चव अतिशय छान, कुठेही जेवण केलं तरी.
हां. हो, मध्यंतरी राहुरीतले एक समूह तिथे गेला. पहाटे त्यांना दीड ते दोनच्या दरम्यान लंगरमध्ये त्यांना जे दृश्य दिसलं की लंगरमध्ये त्या ठिकाणी मोठ्या पेंडॉलमध्ये पहाटे दोन वाजता देखील भोजन व्यवस्था उपलब्ध होती आणि पाच हजारापेक्षाही जास्त संख्येनं लोक त्यावेळेसही भोजनाचा आस्वाद घेत होते. म्हणजे ट्वेंटी फोर बाय सेवन असे कुठे ना कुठे कुठल्या ना कुठल्या आखाड्यामध्ये भोजन व्यवस्था होती. कुणालाही भोजन मिळणार नाही आणि भोजन मिळालं नाही म्हणून कोणी उपाशी राहील अशी काही तिथे व्यवस्था नसते. हजार देणाऱ्यांचे हात हजारो असं म्हणतात तसं शासनाच्या तर व्यवस्था होत्याच, पण वेगवेगळ्या आखाड्या, स्वयंसेवी संस्था वेगवेगळ्या ठिकाणावरनं खूप मोठ्या प्रमाणावरती लंगर होते की जिथे कोट्यावधी जनांची व्यवस्था समाजानं आणि शासनानं एकत्रितपणे हे आव्हान उचललेलं आहे. चालीला जनाचा प्रवाह हो तशा पद्धतीनं लोक चालत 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 कोट्यावधीच्या संख्येनं या गंगेच्या पवित्र स्नानात त्रिवेणी संगमात स्नान करण्याची किती अटूट श्रद्धा भारतीयांच्या मनामध्ये आहे हेच या निमित्तानं पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. या शिबिरात आपण किती दिवस होता आणि तुमचा काही वेगळा अनुभव असेल तर तो सांगा की.
शिबिर माझं एक आश्रम होता श्रीयम सत्संग, ते त्याच्यामध्ये चार दिवस मी ते अटेंड केले, चार दिवस.
ओके.
आणि इतर वेळेस मी संगमवर स्नान करण्यासाठी वेगळा वेळ काढून गेलो.
हं.
आणि स्नानाचा जर अनुभव म्हणला, पाणी वाहतं आहे, स्वच्छ पाणी आहे, तिथं कुठेही घाण अशी काही दिसणार नाही तुम्हाला, कुठे प्लॅस्टिकचा कचरा नाही.
हं. हं. हं.
खूप सुंदर व्यवस्था राज्य सरकार, केंद्र सरकार यांनी केलेली आहे.
हं. ज्या सत्संगात सहभागी झाला तिथे त्यातले काही अनुभव सांगा की.
तिथे फार सुंदर अनुभव आले मला. म्हणजे तीन ते चार तास आम्हाला सत्संग असायचं, म्हणजे ते वातावरणच एकदम भारावून जाण्यासारखं होतं.
कुठल्या महाराजांचा सत्संग होता तो?
ते श्री एम म्हणून हे म दक्षिणेतले आहेत आणि खूप म्हणजे ते आध्यात्मिकमध्ये फार पोचलेले व्यक्तिमत्व आहे.
अच्छा. अच्छा.
आणि विशेष म्हणजे ते जन्मतात मुस्लिम आहेत,
बरं. ओके.
म्हणजे त्यांचा जो आश्रम आहे आणि पद्मश्री पुरस्कार मिळालेला आहे त्यांना.
बरं.
आणि जेव्हा ते हिमालयातून आपल्या इथं आले तर त्यांनी वॉक ऑफ होप केलं होता.
हं.
आठ हजार किलोमीटर त्यांनी शांतता राहावी म्हणून वॉक ऑफ होप केला होता.
अच्छा.
त्यांचा आश्रम आहे तिथे.
बरं.
त्या आश्रमात ती ह्या सत्संगात किती भाविक होते?
त्याच्यामध्ये त्यांचा आश्रम दीड महिन्याकरता आहे. मी आठ दिवस करतो होतो.
ओके. ओके.
परदेशातूनही तिथं आले होते, परराज्यातूनही आले होते.
ओके. अच्छा.
अशी संख्या जवळजवळ तीन चार हजार असायची तिथे आणि बदलत असायची संख्या.
अच्छा. संख्या सतत बदलत असेल. अच्छा. आपल्या सर्वांच्या दृष्टीनं एकशे चव्वेचाळीस वर्षांनी आलेला महाकुंभ हा एक मोठा अविस्मरणीय ठेवा आहे. या आठवणी आपल्याला सततच प्रेरणादायी राहणार आहेत. व्यवस्थेचं एक मोठं आव्हान या समाजानं, शासनानं, रा केंद्र व राज्य शासनानं उचललेलं आहे. अजूनही सर्व जगातले सर्व संख्येचे रेकॉर्ड ब्रेक करणारा असा हा महाकुंभ आपल्या सर्वांसाठीच कालही प्रेरणादायी होता, आजही प्रेरणादायी आहे आणि उद्याही नक्कीच उद्याच्या भावी पिढ्यासाठी देखील तो प्रेरणादायी राहणार आहे. आपण आमच्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.
बोल.